कोणतंही तणनाशक मारताना जमिनीमध्ये ओल असणं गरजेचं आहे, स्टिकर वापरणं गरजेचं आहे, पाण्याचा pH पण मेंटेन करणं गरजेचं आहे. बघा, हो का, ह्या वावरात मी लव्हाळा मारून लव्हाळ्याचं औषध सायनो, बघा हे बॉटल्या पडलेत, 5 दिवस पूर्ण झालेले आहेत. बघा, हे पिवळा पडायला सुरुवात झालेली आहे. मला बरेच शेतकरी म्हणले की आम्हाला परत तुम्ही व्हिडिओ तो पाठवा, म्हणून हा व्हिडिओ मी बनवत आहे. बघा, सायनो हे औषध परिणामकारक आहे. बघूया आता कसं कसं होते. बघा, ह्याच वावरातनं हे हे केलेलं आहे. बघा, ह्या बाटल्या पडल्यात ह्याच्या वावरात. इथं लिंबू वगैरे पिळलेला आहे, स्टिकर वगैरे वापरलेला आहे. बघा, याच्यापूर्वी तणनाशकांचा एक व्हिडिओ सोडला होता. तणनाशक मार्केटमध्ये कोणकोणत्या प्रकारचे आहेत, त्यांनी एवढे तणनाशक आहेत. नंतर कायमस्वरूपी तण नष्ट करणारे एक तणनाशक आहे, स्पर्शजन्य तणनाशक आहे. आता बरेच शेतकऱ्यांनी कमेंट बॉक्समध्ये सांगितले की आम्हाला तुम्ही तणनाशक मारताय, तर डुरेक्स, त्याच्याबरोबर 2,4-D, त्याच्याबरोबर तमर. हे तण केवढं मोठं आहे बघा. हे बघा, हे हे मारलेलं आहे. आजचा चौथा दिवस आहे. तणावर रिझल्ट अतिशय चांगला मिळालेला आहे. बघा हे, हो काय, हो काय. आता हे कमरेच्या लेवलला तण आहे. बघा, हो हे की एवढं उंची आहे. बघा, हे हे तणनाशक मारलेलं आहे. आणि तुम्हाला शिपसुद्धा दाखवतो मी. हो काय, शिपसुद्धा मरायला लागलेली आहे. बघा ही, हो का, ही शिप आहे, गवती तण पण आहे. बघा, हे मरायला लागलेलं आहे. बघा हे.